मित्रांनो, खरीप पीक विमा 2024-25 ज्या ज्या शेतकऱ्यांचा उर्वरित बाकी आहे त्या शेतकऱ्यांसाठी आता अत्यंत मोठी व खुशखबर आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, माणिकराव कोकाटे साहेब राज्याचे नवीन कृषी मंत्री यांच्याद्वारे शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा देण्यात आला आहे. त्या दिलासा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काय शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यानंतर शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेद्वारे पीक विमा भरला होता. तर शेतकरी मित्रांनो, आता जे काही 25% अग्रिम शेतकऱ्यांसाठी मंजूर झाला, पण शेतकऱ्यांचे जे काही बोगस पीक विमा प्रकरण असो किंवा जे काही शेतकऱ्यांना मागील काही विधानसभेची निवडणूक असो, त्यामुळे पीक विमा हा पुढे ढकलण्यात आला होता. आता शेतकरी प्रत्येक व्हिडिओ मागे आपल्याला विचारित होते की नेमका पीक विम्याची फिक्स तारीख सांगा व नेमका पीक विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, समजत आली तर तुम्हाला माहीत आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यापैकी काही जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना हे 25% अग्रिमचे हेक्टरी 32,500 रुपये हे मिळाले होते. पण असे काही शेतकरी होते की त्यांना अद्याप 1 रुपयाही मिळाला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांनी या पीक विम्याची जी काही वितरण व्हायची आस होती ती सोडून दिली होती. म्हणजे की त्यांना असे वाटत होते की पीक विमा हा शेतकऱ्यांना मिळणारच नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा अखेर तो दिवस आलेला आहे की शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पीक विमा वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही 25% अग्रिम अधिसूचना काढली होती, म्हणजे की अधिसूचना म्हणजे की ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अधिसूचना काढली होती त्यामध्ये जिल्हे होते छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली व त्याच बरोबर अकोला व लातूर या काही जिल्हे होते की जे अधिसूचनापासून 25% अग्रिमसाठी मंजूर होती. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सरकारने जे काही बाकीच्या जिल्ह्यामध्ये जास्त नुकसान न झाल्यामुळे वैयक्तिक क्लेमचा एक तुम्हाला ऑप्शन दिलं, तर त्या ऑप्शनद्वारे वैयक्तिक क्लेमद्वारे बी बरेचसे शेतकऱ्यांनी आपली नुकसानग्रस्त पीक विमा दाखविण्यात आला आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना बी हे हेक्टरी 32,500पर्यंत जी काय पैसे मिळणार आहेत तुम्हाला ती लवकरात लवकर जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी राज्यातील 34 जिल्हे पात्र राहणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेमद्वारे वैयक्तिक पीक पाहणी केलेली आहे, पीक नोंदणी केलेली आहे व त्याचबरोबर तुम्ही जे काही पीक विमा 1 रुपयामध्ये भरला होता त्याचा क्लेम वैयक्तिक क्लेम सरकारने पाठवलेला आहे, पीक विमा कंपन्याला पाठवले आहे, तर तुम्हाला कोणतीही चिंतित व्हायची गरज नाही. पण जर तुम्ही आधार कार्ड अपडेट नसेल, बँकेला संलग्न नसेल, तर ते आधार कार्ड बँके संलग्न करून घ्या. कारण की ज्या बँकेला संलग्न आधार कार्ड असेल त्याच बँकेत तुमचे पीक विम्याचे हेक्टरी जे काही तुमची रक्कम आहे ती पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर खूप महत्त्वाचा मुद्दा की नेमका शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार. शेतकरी मित्रांनो, माणिकराव कोकाटे साहेबांनी साफ सांगण्यात आलेलं आहे की मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत 31 मार्चपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. येत्या 7 दिवसामध्ये तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे थोडीशी चिंतित व्हायची गरज नाही. येणाऱ्या 7 दिवसामध्ये तुमचा जो काही हेक्टरी पीक विमा असेल ते तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे.
जे काही तुमचे पीक असतात त्या अनुसार किती हेक्टरपर्यंत तुमचं नुकसान आहे त्याच्या अनुसार तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमची शेतीमध्ये फळबाग होती, पीक होते, जिरायती शेती होती का बागायती होती याच्यावर अवलंबून राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 12,500 ते 32,500 या दरम्यान तुम्हाला योग्य ती रक्कम लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची ही माहिती नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब केलं सबस्क्राईब.